दरवर्षी मोठा गाजावाजा करत शहरातील विविध भागात असणाऱ्या नाल्यांच्या साफसफाईला सुरुवात केली जाते. दरवर्षी त्यावर लाखो रुपयांचा खर्च देखील केला जातो. मात्र यंदा पावसाळा तोंडावर आला असताना देखील शहरातील सर्वच भागातील नाल्यात मोठ्या प्रमाणात कचरा साचून पडल्याचं भयान चित्र समोर आलं आहे. त्यामुळे मनपाला नाले सफाईला भर पावसाळ्यात मुहूर्त मिळणार आहे का, असा संतप्त सवाल युवा सेनेने केला आहे. दरवर्षी पावसाळ्यात मनपाच्या वतीने शहरातील 100% नाल्यांची साफसफाई केल्याचा दावा केला जातो. मात्र साफसफाई करून देखील रहिवाशांच्या घरात नाल्याचे पाणी शिरते कसे, नागरिकांना त्याचा त्रास का होतो, असे अनेक सवाल करत युवा सेनेने मनपाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. शहरातील सर्वच नाल्यांना दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पूर येतो. नाल्यांची व्यवस्थित साफसफाई झाली नसल्याने परिणामी नाल्यांचे पाणी रहिवाशांच्या घरात शिरण्यासह शहरातील विविध भागात तुंबत असल्याचं याआधी दिसून आलं आहे. मात्र तरी देखील मनपाच्या वतीने अद्याप पावेतो कुठल्याच नाल्याची साफसफाई झाली नसल्याचे माहिती युवा सेनेने दिली आहे. लवकरात लवकर शहरातील नाले साफसफाई करावी, अशी मागणी देखील युवा सेनेच्या हरीश माळी यांनी मनपा प्रशासनाकडे केली आहे.
आम्ही शहरामध्ये आज सर्व ठिकाणी, सर्व भागामध्ये जेव्हा आज आम्ही फिरलो तर कुठेही आता पावसाळा तोंडावर आला असता कुठेही नाल्याची सफाई झालेली नाही आहे. अत्यंत दुरवस्था या नाल्यांची झालेली आहे. गेल्या वर्षीही असंच सांगण्यात आलं होतं मनपा प्रशासनाकडनं की भाऊ, आम्ही नाले सफाई करतो, 100% नाले सफाई करतो, पण 100% नाले सफाई आज कुठेही आम्हाला झालेली दिसत नाही आहे. पावसाळा तोंडावर आलेला आहे. पाऊस पडला तर ही घाण वापस अटकेल आणि मोठ्या प्रमाणावर आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी नाल्या किनारी राहणारे लोक, तसे या सर्व भागांमध्ये नाल्याच्या परिसरात राहणाऱ्या लोकांचं आरोग्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. पाण्याची पातळी वाढून घरंसुद्धा वाहून जाण्याची परिस्थिती आज या ठिकाणी संभवत आहे आणि या ठिकाणी अशी काही जीवितहानी झाल्यास यास मनपा प्रशासन जबाबदार राहील. आणि तसेच शिवसेना युवा सेना जर कधी 8 दिवसाच्या आत नाले सफाई शहरातली झाली नाही तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तीव्र आंदोलन करेल व प्रशासनाला त्या ठिकाणी धारेवर धरेल.
या भागामध्ये ही नाले सफाई ही कायम हा प्रश्न उद्भवतो असतो आणि या कारणाने या घरा लहान पोरं घरामध्ये कमीत कमी गुडघे एवढं पाणी साचत असतं. म्हणून प्रशासनाला ही विनंती की नाले सफाई लवकरात लवकर होईल. आणि या वार्डाचे असंही आहे तर या वार्डात महापौर बी झालेले या वार्डा आहे भाऊ, म्हणून या नाले सफाई लवकरात लवकर होईल ही प्रशासनाला विनंती आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.